हाय हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari and Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे. आज कोणतीही रेसिपी नाही आहे, कोणताही ब्लॉग नाही आहे. आपली स्किन makeup न करता glowing कशी राहील यासाठी मी तुम्हाला पाच टिप्स सांगणार आहे. तर खूप छान आणि फायदेशीर ह्या गोष्टी आहेत ज्या आपण डेली लाईफमध्ये करतो, त्याच मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आता सर्वात पहिली आणि महत्त्वाची जी टिप्स आहे ती वर्कआउट. तर सकाळी उठल्या उठल्या आपण पहिल्यांदा गरम पाणी प्यायचं. गरम पाणी पिऊन झाल्यानंतर म्हणजे जेव्हा आपण सकाळी लवकर उठतो, आता समजा सपोज तुम्ही पाच वाजता उठत असाल तर पाच वाजता तुम्ही उठून पहिल्यांदा चूळ भरून नंतर मग तुम्ही एक ग्लास कोमट पाण्याचा किंवा गरम पाण्याचा, जसं तुम्हाला सोसत असेल तसं तुम्ही ग्लासभर पाणी घेऊ शकता. आणि ते पाणी बसून एका जागेवर सिप सिप करत प्यायचं आहे. जर तुम्ही ते पाणी असं पटपट पिला तर तुम्हालाच त्रास होणार आहे. त्याच्यामुळे मग तुम्ही एक ग्लास गरम पाणी सिप सिप करत पिऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग काय करायचं आहे, वर्कआउट करायचं आहे. तर वर्कआउट करणं किती गरजेचं आहे. योगा करा, सूर्यनमस्कार घाला, कोणतीही गोष्ट करा पण करा. तर आता मी तर जास्त वर्कआउट करत नाही, मला जसं जमेल तसं मी वर्कआउट डेली करते, जास्त पण नाही पण मिनिमम अर्धा तास तरी मी वर्कआउट करते. तुम्हाला जर जास्तीत जास्त करून मॅक्झिमम एक तास जमत असेल तर तुम्ही करू शकता, पण मी अर्धा तास करते आणि त्याचा ग्लोसुद्धा माझ्या चेहऱ्यावरती दिसत आहे आणि त्याचा रिझल्टसुद्धा दिसतो. आता मी तुम्हाला सांगते वर्कआउट केल्याने फायदे काय होतात. तर वर्कआउट केल्यामुळे आपली स्क्ली आपली जी स्किन आहे ना ती ग्लोसुद्धा करायला लागते. आता ती कशी ग्लो करायला लागते, जेव्हा आपण वर्कआउट करतो त्यावेळेस आपल्याला खूप सारा घाम येत असतो आणि तो जो घाम येतो ना त्याच्यामुळे आपल्या चेहऱ्यावरती खूप सारा ग्लो येत असतो. कारण आपल्या शरीरामध्ये जी काही उष्णता आहे ना ती सगळी बाहेर पडते आणि त्याच्यामुळे चेहऱ्यावरती ग्लो येतो. म्हणून मग वर्कआउट करणं गरजेचं असतं. आता काही स्त्रिया, काही बायका, काही महिला अशा पण म्हणतात की मी घरातलं खूप सारं काम करते, मी धुणी भांडी करते, ब्ला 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 ब्ला. पण ह्या कामांमुळे होत असेल मला वाटते थोडंफार तरी वजन कमी होत असेल किंवा मग तुमचं वर्कआउट होत असेल. पण वर्कआउट केल्यानंतर जेवढा आपल्याला घाम येतो तेवढं घरातली कामं केल्यानंतर घाम वगैरे येत नाही आणि वर्कआउटसुद्धा तेवढं होत नाही. त्याच्यामुळे वर्कआउट करणं गरजेचं असतं. आता मी पण करते, जास्त नाही पण मिनिमम मी अर्धा तास करते. मी मला स्वतःला सकाळी जेव्हा परी स्कूलमध्ये जाते, स्कूलमध्ये जाण्याच्या अगोदर जेव्हा मी उठते, मी सहा वाजता उठते, मी लवकर नाही आता जास्त उठत कारण आता खूप थंडी आहे. तर मी सहा वाजता उठल्यानंतर पहिलं ब्रश करते, त्याच्यानंतर मग मी गरम पाणी पिते. गरम पाणी एक ग्लास बसून पिते. गरम पाणी पिऊन झाल्याच्यानंतर चहा वगैरे मी काहीही घेत नाही, कारण सध्या बॉडी मेंटेन करायचं चालू आहे माझं त्याच्यामुळे. आणि परीला टिफिन वगैरे बनवायचा असतो, तिचं सारं आवरायचं असतं मला, कारण ती स्कूलमध्ये जाते सव्वा आठ वाजता. मग सव्वा आठपर्यंत तिचा टप डब्बा, तिचं आवरणं हे सगळं झाल्यानंतर मग तिला सोडवून यायला लागतं. तिला सोडून आल्यानंतर थोडीफार माझी काही ती दहा ते पंधरा मिनिटं वॉकिंग होत असेल तेवढी काय, आणि त्याच्यानंतर मग मी मिनिमम अर्धा तास घरामध्ये वर्कआउट करते तिला सोडून आल्यानंतर. मग मी वर्कआउट झाल्यानंतर मग माझं जे काही घरामध्ये कामं चालू असतं, म्हणजे गृहिणींना घरामध्ये भरपूर सारी कामं चालू असतात, तर ती माझी कामं चालू असतात. तर ती कामं माझी नऊ ते दहापर्यंत सगळी पूर्ण होऊन जातात. जसे की स्वयंपाक म्हणा, कपडे म्हणा, भांडी म्हणा, फरशी म्हणा, म्हणजे घरामध्ये खूप सारी कामं असतात, छोटी मोठीसुद्धा अजून खूप सारी कामं असतात. तर ही सगळी कामं नऊ ते दहा वाजेपर्यंत माझी एक्झॅक्टली होऊन जातात आणि त्याच्यानंतर मग मला फ्री वेळ मिळतो. तर मी काय करते, जेव्हा मला फ्री वेळ मिळतो ना त्यावेळेससुद्धा मी दहा ते अकरा म्हणू नका, अकरा ते बारा म्हणू नका, तेवढ्या वेळामध्ये मी थोडंसं का होईना दहा ते पंधरा मिनिटं का होईना मी चालण्याचा प्रयत्न करते, तेवढीच आपली वॉकिंग होते म्हणून. कारण घराच्या बाहेर जास्त मी जात नाही, कारण जाणंच होत नाही मला. घरामध्ये मला एडिटिंग वगैरे असतं, ब्लॉग बनवणं असतं, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे ब्लॉग बनवायचं म्हटलं की विचार आपल्याला करावाच लागतो ना, त्याच्यामुळे खूप सारी अशी कामं असतात. मग ह्या कामांमध्ये सुद्धा लक्ष द्यावं लागतं मला. परी आली की परीचा होमवर्कसुद्धा घ्यावा लागतो, म्हणजे अशी खूप सारी कामं असतात. तर असं मी सकाळच्या वेळेला वर्कआउट करत असते. तर ही झाली पहिली टीप, सकाळच्या वेळेला वर्कआउट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तुम्ही योगा करा, सूर्यनमस्कार घाला. सूर्यनमस्कार तर किती इझी आहेत. तुम्ही दररोज अकरा सूर्यनमस्कार जरी घातले ना तरीसुद्धा तुमची बॉडी खूप मेंटेन राहील, खूप छान राहील आणि खरंच खूप रिझल्ट जाणवतो. मला नवीन नवीन करताना खूप त्रास व्हायचा सूर्यनमस्कार करताना, पण आता मला सवय झालेली आहे, त्याच्यामुळे मग मी रोज सूर्यनमस्कारसुद्धा घालते आहे. जास्ती दिवस झालेले नाही आहेत. पहिले मी डेली करायचे वर्कआउट, आता महिना झाला मी स्टार्ट केलेला आहे, पण सूर्यनमस्कार आता पंधरा दिवस झाले स्टार्ट केले, पण मला दोन तीन दिवस खूप त्रास झाला, त्याच्यानंतर मला सवय लागली, काही वाटत नाही आता. आणि बॉडी पण आपली एकदम अशी फ्लेक्झिबल होते वर्कआउट, सूर्यनमस्कार, योगा केल्यामुळे. आणि छान वाटतं आपल्याला मस्त, म्हणजे एकदम दिवसभरासाठी आपला दिवस खूप म्हणजे छान बनतो जेव्हा आपण वर्कआउट, योगा वगैरे करतो त्यावेळेस आपला दिवससुद्धा छान जातो, दिवसभरासाठी आपल्याला उत्साह वाटतो. त्याच्यामुळे तुम्ही वर्कआउट करायला अजिबातसुद्धा विसरू नका. तर आता दुसरी टिप्स जी आहे ती भरपूर पाणी प्या. आता मी खरं सांगू का, मी पहिलं ना पाणीच पित नव्हते. ज्यावेळेस मी म्हणजे आता मी इन्फ्लुएन्सर म्हणून आहे सोशल मीडियावरती, पण त्याच्या अगोदर आहे ना मी अजिबात पाणी पित नव्हते. जेव्हा मी चालू केलं होतं यूट्यूब त्यावेळेससुद्धा मी जास्त पाणी पिण्याकडे लक्ष देत नव्हते, पण मी इतरांचे व्हिडिओ बघायला लागले. त्याच्यानंतर मग मला समजायला लागलं की सोशल मीडियावर आल्यानंतर आपलं दिसणं किती महत्त्वाचं आहे, आपलं असणं किती महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे मग मी जास्त पाण्याकडे सुद्धा लक्ष द्यायला लागले. आणि खरं सांगू का, माझ्या शरीरामध्ये मला त्रास पण खूप व्हायला लागले होते, म्हणजे अजूनही थोडे थोडे आहेत पण खूप कमी झालेले आहेत. आणि खरं सांगू का, पाणी आपण जेव्हा नाही पित ना त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात आणि तेच प्रॉब्लेम्स मला आलेले होते. तर आता खूप खूप कमी आहे ते प्रॉब्लेम. त्याच्यामुळे ना पाण्याचा इंटेक तुम्ही जास्त ठेवा. दिवसभरामध्ये आठ ते दहा ग्लास पाणी तरी निदान पाणी तेवढं तरी पिऊन झालं पाहिजे. आणि काय करा, तुम्हाला तुम्हाला जर आठ ते दहा ग्लास पाणी प्यायला होत नसेल तर चार पाच ग्लास तरी निदान तुम्ही पाणी प्या. आणि मी तर काय केलं आहे माहीत आहे का, माझ्याकडे एक बॉटल आहे, तर तीच बॉटल मी दिवसभरामध्ये दोन ते तीन वेळा भरून म्हणजे कोमट पाणी करून नंतर ते पाणी पित असते. कारण आहे ना, जेव्हा आपण कोमट पाणी पितो ना त्यावेळेस आपली बॉडी म्हणजे कोमट प्या किंवा साधं प्या, रूम टेम टेम्परेचरचं प्या, फक्त फ्रीजमधलं पाणी पिऊ नका, थंड पाणी पिऊ नका. तर हे तुम्ही रूम टे टेम्परेचरचं पाणी जर पिलात ना तर खरंच आपली बॉडीसुद्धा डिटॉक्स व्हायला मदत होते. जे काही आपल्या शरीरामध्ये घाण घाण जे विषारी पदार्थ आहेत ना ते बाहेर फेकण्यासुद्धा मदत होते जास्त पाणी पिल्यामुळे. आणि जे पोटामधले आपले घाण पदार्थ जे असतात ते बाहेर गेले तरच आपली जी स्किन आहे ती ग्लो करणार आहे, कारण ना त्याचा इफेक्ट स्किनवर सुद्धा जाणवतो. हे मी भरपूर वेळा अनुभवलेलं आहे. तीन ते चार महिन्यापूर्वी मला इकडे पिंपल्स आलेला, इकडे पिंपल्स आलेला, इकडे इकडे, आणि मी काय केलं होतं ते नखाने फोडलं होतं. मग फोडल्यानंतर आहे ना त्याचे असे काळे डाग पडले होते, ते घालवायला मला जवळजवळ आत्तापर्यंत गेलेला आहे. जवळजवळ तीन ते चार महिने लागले मला ते चार पाच डाग जे पडलेले होते ते घालवण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही भरपूर पाणी प्या. भरपूर पाणी पिल्यामुळे आपली बॉडी हायड्रेटेड राहते आणि छान दिसतो, चेहऱ्यावरती ग्लो येतो. त्याच्यामुळे पाणी अजिबात प्यायला कमी करू नका, जास्त पाणी प्या. आणि पाणी पिल्यामुळे अजून एक महत्त्वाची गोष्ट सांगते, ज्यांना केस गळती होते ना त्यांनी ना खरंच पाण्याचा इंटेक जास्त घ्या. केस गळती थांबते आणि केसांची वाढ व्हायला सुद्धा मदत होते. कारण ना पाण्याचे खूप सारे खूप म्हणजे खूपच फायदे आहेत. त्याच्यामुळे ना सध्या तरी मी पाण्याकडे खरं सांगते खूप खूप जास्ती लक्ष देते. तर असं तुम्ही पाण्याचा इंटेक घेऊ शकता. आता तुम्हाला वाटत असेल पाणी पिणं काही तर साधी गोष्ट आहे, पण ही नॉर्मल गोष्ट नाही आहे. पाणी पिणं खरंच खूप गरजेचं आहे. पाणी पिल्यामुळे खरंच खूप फायदे होतात, मी तर सांगितलेलं आहे. तर असे पाणी पिण्याचे फायदे आहेत. तुम्ही दिवसभरामध्ये सात ते आठ ग्लास नक्की पाणी प्या. तर तिसरा पॉईंट जो आहे तो आहे स्ट्रेस अजिबात घ्यायचा नाही. कारण स्ट्रेस घेतल्यामुळे ना आपल्याला खरंच खूप खूप म्हणजे खूपच प्रॉब्लेम होतात. आणि जेव्हा आपल्या डोक्यामध्ये काहीतरी टेन्शन्स असतात, काहीतरी गोष्टींचा विचार करतो आपण, लहा आपल्या घरामध्ये जर मुलं असतील तर मुलांचंसुद्धा खूप सारं टेन्शन असतं आपल्याला. त्यांना आज काय बनवायचं आहे, उद्या टिफिनला काय द्यायचं आहे, त्यांचा होमवर्क घ्यायचा आहे, घरामधली कामं आवरायचं आहेत, नवऱ्याचं बघायचं आहे, नवऱ्याला टिफिन द्यायचा आहे, नवऱ्याच्या मनानुसार वागायचं आहे, खूप साऱ्या गोष्टी असतात, घरच्यांच्या वा म्हणण्यानुसार वागायचं आहे, अशा भरपूर साऱ्या गोष्टी असतात. आणि त्यामध्ये आपलं म्हणणं हे काहीच नसतं, आपल्या म्हणण्याला काहीच व्हॅल्यू नसते. पण मला असं वाटतं की आपण आपल्या स्वतःला जर वेळ दिला, आपल्या स्वतःला जर टाईम दिला तर आपणसुद्धा आपल्यामध्ये खूप सारे बदल करू शक शकतो, चेंजेस करू शकतो, जेणेकरून आपल्याला ट्रेस येणार नाही आणि जे काही टेन्शन असेल ते दूर होऊन जाईल. तर टेन्शन आणि ट्रेस दूर करायचं असेल तर तुम्ही छान छान पुस्तकं वाचू शकता किंवा मग छान छान गोष्टी असतात त्या तुम्ही वाचू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला जर एखाद्याचे ब्लॉग्स आवडत असतील, छान असणारे, ना की भांडणं वगैरे असतात, तर तुम्ही छान असणारे ब्लॉग्स बघू शकता किंवा मग तुम्ही रामायण महाभारत बघू शकता. म्हणजे खूप साऱ्या गोष्टी आहेत करण्यासारख्या लाईफमध्ये, खूप म्हणजे खूपच आहेत. तर तुम्ही मेडिटेशन आणि प्राणायामसुद्धा करू शकता. मेडिटेशन आणि प्राणायाम केल्याने तर किती सारा स्ट्रेस दूर होतो, खूप छान वाटतं, रिलॅक्स वाटतं, आपली बॉडीसुद्धा रिलॅक्स होते आणि जे काही आपल्या माइंडमध्ये विचार चाललेले आहेत ना ते सगळे दूर व्हायला मदत होतं. त्याच्यामुळे तुम्ही नक्की प्राणायाम आणि मेडिटेशन करा. खरं सांगते, खरंच खूप रिझल्ट जाणवतो. मी जास्त ना म्हणजे मेडिटेशन करण्याकडे जास्त भर देते. मला जेव्हा जेव्हा वाटतं ना तेव्हा तेव्हा मी मेडिटेशन करते. म्हणजे छान वाटतं एकंदरीत जेव्हा आपल्याला खूप टेन्शन आलेलं असतं आणि नाही बाबा आता माझं डोकंच चालत नाही आहे, त्यावेळेस आपण मेडिटेशन नक्की करावं. घरात मुलं नसतील, घरात आपला नवरा नसेल, बाहेर गेलेले असतील, त्याच्यानंतर आपल्याला खूप सारा शांत वेळ मिळत असेल तर त्यावेळेस आपण मेडिटेशन करायला काही हरकत नाही. मेडिटेशन करायला असा कितीसा वेळ लागतो आपल्याला, दहा ते पंधरा मिनिटं खूप झाले, दहा मिनिटंसुद्धा खूप झाले. दहा मिनिटं तुम्ही जर मेडिटेशन केलं ना तर खरं सांगू का, बॉडीमध्ये खूप सारे चेंजेस होतात. त्याच्यामुळे मेडिटेशन करणं गरजेचं आहे, प्राणायाम करणं गरजेचं आहे. तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता, खूप छान वाटतं. वरून आपला चेहरा कितीही छान दिसत असला तरी आतून आपण किती सॅटिस्फाईड आहे हे खरंच खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. कारण आतून जेवढा आपण सॅटिस्फाईड असू ना तेवढा तो ग्लो आपल्या चेहऱ्यावर उतरत असतो. आपण असा विचार करतो की नाही यार, ती किती छान दिसते आणि मी का नाही दिसत, किंवा मग तिच्याकडे हे आहे माझ्याकडे हे का नाही आहे, म्हणजे असे ब्ला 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 खूप सारे प्रश्न असतात. त्याच्यामुळे ना ह्या ह्या सगळ्याचा ट्रेस आपण आपल्या स्वतःवर घेत असतो, म्हणून मग ह्या सगळ्या गोष्टी होतात. आणि तुम्ही जर ह्या गोष्टी करणं बंद केलं तर आपोआप स्ट्रेससुद्धा कमी होतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही प्राणायाम आणि मेडिटेशन जर केलं तर खरं सांगू का, सगळा स्ट्रेस दूर व्हायला मदत होते. म्हणून प्राणायाम आणि मेडिटेशन नक्की करा. आपण जर मेडिटेशन आणि प्राणायाम जर नाही केलं तर त्याचा परिणाम आपल्या एजिंगवरती सुद्धा होत असतो.
जेव्हा आपण फोर्टी फाय किंवा फिफ्टीमध्ये जेव्हा प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरती खूप सारं एजिंग आलेलं असतं आणि ह्या ह्या गोष्टीचा आपल्याला खूप विचार येतो आणि त्यावेळेस समजतं की आपण जर अगोदर प्राणायाम किंवा मेडिटेशन केलं असतं किंवा वर्कआउट केलं असतं तर ह्या सगळ्या गोष्टी दिसून आल्या नसत्या आपल्या चेहऱ्यावरती. त्याच्यामुळे तुम्ही थर्टी फाय किंवा मग थर्टीनंतर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी चालू करा, खरंच खूप गरजेचं आहे आणि स्पेशली लेडीजसाठी तर खरंच खूप गरजेचं आहे, कारण महिलांना घरामध्ये खूप सारी कामं असतात, खूप सारा ट्रेस असतो, शिवाय एवढं करून त्यांना बाहेरसुद्धा कामाला जायचं असतं. कामाला जातानाची ती दगदग असते. आता मुंबईसारख्या मोठ्या शहरामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये तुम्ही पाहू शकताय की महिलांना किती सारा ट्रेस असतोय. ट्रेनमध्ये जातानासुद्धा त्यांना किती सारं कसरत करावी लागते. ते बकरी कोंबल्यासारखं म्हणजे जीवन असतं त्यांचं त्या ट्रेनमध्ये, तरीही त्या सर्वाईव्ह करत असतात, कारण त्यांना घर चालवायचं असतं, खूप साऱ्या जबाबदाऱ्या असतात, खूप सारं टेन्शन असतं आणि ह्या सगळ्या स्ट्रेसचा परिणाम होऊ नये म्हणून तुम्ही दहा मिनिटं तरी ॲटलिस्ट तुम्ही तुमच्या स्वतःला द्या, कारण प्राणायाम आणि मेडिटेशन केल्यामुळे स्ट्रेस दूर होणार आहे, तुमच्या चेहऱ्यावरती ग्लो येणार आहे आणि जो तुमचा फिफ्टीमध्ये किंवा मग फोर्टी फायमध्ये जे एजिंग दिसणार आहे ना ते लवकर येणार नाही आणि तुम्ही चिरकाल तरुण दिसाल. त्याच्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की करू शकता, प्राणायाम आणि मेडिटेशन नक्की करा. आता चौथा जो पॉईंट आहे तो स्किन केअर. तर आपण आपलं स्किन केअर हे डेली ठेवलं पाहिजे. आता सपोज मी तुम्हाला एखाद्या गाडीचं एक्झाम्पल देते. जेव्हा आपण नवीन गाडी घेऊन येतो, नवीन कार घेऊन येतो, त्यावेळेस आपण नवीन नवीन तिला खूप म्हणजे खूप तिची केअर करत असतो आणि नवीन नवीन आल्यामुळे आपण काय करतो, ती खूप साऱ्या ठिकाणी फिरलेली असते किंवा फिरायला घेऊन जातो तिला गाडीमध्ये बसून आणि तर त्याच्यानंतर मग उन्हाळा असू द्या, पावसाळा असू द्या, हिवाळा असू द्या, कोणताही ऋतू असू द्या, तीनही ऋतूमध्ये आपण आपली कार किंवा गाडी आपण बाहेर काढतो. तर आपण काय करतो त्यावेळेस त्या गाडीचा जो मेंटेनन्स आहे किंवा सर्व्हिसिंग आहे ती वेळच्या वेळेला करत नाही आणि ती वेळच्या वेळेला जर केली नाही ना तर मग तुम्हीच विचार करा की ती गाडी किती लवकर खराब होईल किंवा त्या गाडीवरती किती सारी डर्ट जमा होईल किंवा गाडी खराब होईल, हा विचार आपण केला पाहिजे. तसंच आपल्या स्किनचं असतं, जेव्हा आपण आपली स्किन केअर करत नाही त्यावेळेस असंच काहीसं आपल्या चेहऱ्यावरती होत असतं. आपण काय करतो, चला बाबा साबणाने तोंड धुतलं, अजूनही भरपूर जणी साबणच यूज करतात, सोपच यूज करतात, अजूनही खूप जणी फेसवॉश यूज करत नाहीत, कारण त्यांना वाटतं की फेसवॉश खूप महाग आहे. हो, थोडासा महाग आहे, कॉस्टली आहे, पण आपल्या शरीराची, आपल्या त्वचेची, आपल्या चेहऱ्याची जर काळजी घ्यायची असेल ना तर थोडेसे प्रोडक्ट आपण वापरायला पाहिजे, जेणेकरून आपल्याच चेहऱ्यामध्ये, आपल्या स्किनमध्ये खूप सारे रिझ रिझल्ट येणार आहेत म्हणून. तर खूप साऱ्या जणींना असं वाटत असतं, पण सोप न वापरता तुम्ही पहिल्यांदा फेसवॉश वापरा. ही गोष्ट मी पहिल्यांदा म्हणजे तुमच्यासाठी महत्त्वाची आहे म्हणून सांगते आहे, कारण मी खूप वेळा ती नोटीस केलेली आहे. आणि खूप जणी काय करतात, फेसवॉश करतात किंवा साबणाने तोंड धुतात आणि झालं, यांचं स्किन केअर झालं. त्याच्यानंतर काय स्किन केअर नाहीच आहे. स्किन केअर हा माझा असा स्किन केअर आहे, मी असा स्किन केअर करते, पण नाही, हा स्किन केअर नाही. तुम्ही स्किन केअर तुमचा खूप छान करायला पाहिजे, तेव्हा कुठे तुमची स्किन छान राहणार आहे. हां, चार दिवस केलं, दोन दिवस केलं आणि त्याच्यानंतर मग नाही, माझी स्किन खूप छान आहे आणि माझ्या स्किनवर काहीच नाही आणि मला स्किन केअर करण्याची काहीच गरज नाही आहे, असं खूप जणींना वाटत असतं. पण मैत्रिणींनो, असं अजिबात करू नका. स्किन केअर करणं खरंच खूप गरजेचं आहे. आता ही जी स्किन आहे ना तुम्हाला, ही makeup स्किन दिसते तुम्हाला. विदाऊट जेव्हा makeup असतो त्यावेळेस आपल्याला विदाऊट makeup ची जी स्किन असते त्यावेळेस आपल्याला स्किन केअर करणं गरजेचं असतं. स्किन केअर दोन टाईपचं असतो, सकाळचं स्किन केअर, रात्रीचं स्किन केअर. दोन्ही स्किन केअर हे खूप वेगवेगळं असतं. सकाळच्या वेळेला स्किन केअर कसं करायचं हे आता मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण सकाळच्या वेळेला स्किन केअर करतो, ज्यावेळेस आपण फ्रेश होतो, फ्रेशनअप झाल्यानंतर मग आपण सर्वात अगोदर आपल्या चेहऱ्यावरती सीरम लावायला विसरायचं नाही. सीरम काय काम करतं, चेहऱ्यावरती जे काही पोर्स, ओपन पोर्स असतात ना, ते सगळे क्लोज करायचं काम करतं, चेहऱ्यावरती एक शाईन आणण्याचं काम करतं आणि त्याच्यामुळे सीरम वापरायला अजिबातसुद्धा विसरू नका. त्याच्यानंतर मग सीरम वापरलं की त्याच्यानंतर मग मॉइश्चरायझर वापरा किंवा मग तुमच्याकडे कोणत्याही कोणत्याही कंपनीचं मॉइश्चरायझर असेल ना ते तुम्ही वापरू शकता. तर मॉइश्चरायझर वापरायला अजिबातसुद्धा विसरू नका. मॉइश्चरायझर काय काम करतं, मॉइश्चरायझर आपल्या स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं, त्याच्यामुळे मॉइश्चरायझर वापरायचं. नंतर त्यानंतर मग तिसरी स्टेप जी आहे ती सनस्क्रीन. आता बऱ्याच जणी म्हणतात आता आम्ही मॉइश्चरायझर लावले मग सनस्क्रीनची काय गरज आहे, पण तसं नाही. सनस्क्रीन काय काम करतं, जे सनटॅन आहे, स म्हणजे जे सनबर्न आहे ना त्याच्यापासून वाचवण्याचं काम करतं. जे सन प्रो सन सूर्याची जी अतिनील किरणं आहेत ना ती डिरेक्टली आपल्या स्किनपर्यंत पोहोचत असतात. त्याच्यामुळे त्यां त्यांचा त्यांची जी जी किरणं आहेत ना ती डिरेक्टली आपल्या स्किनमध्ये जाऊ नयेत आणि स्किनला काही हानी पोचू नये म्हणून मग आपण सनस्क्रीन लावायचं असतं. आणि तेही डेली सकाळी लावायचं सनस्क्रीन. जेव्हा जेव्हा तुम्ही बाहेर पडाल त्या त्या वेळेला सनस्क्रीन नक्की वापरा. आणि makeup करायचा असेल त्यावेळेस तर वापरणं गरजेचंच आहे, सकाळच्या स्किन केअरला वापरायचं. अशा प्रकारे तुम्ही सनस्क्रीन वापरू शकता. त्यानंतर मग काय तुमचं लिप बाम वगैरे असतं ते तुम्ही वापरू शकता. असं सकाळच्या वेळेला स्किन केअर करणं गरजेचं आहे. तसंच संध्याकाळच्या वेळेला सुद्धा स्किन केअर वेगळा असतो. संध्याकाळच्या वेळेचा स्किन केअरसुद्धा मी तुम्हाला सांगते. जेव्हा आपण सायंकाळच्या वेळेला झोपायला जातो त्यावेळेस आपण स्किन केअर करणं गरजेचं असतं. त्यावेळेस आपण आपला चेहरा फ्रेश करतो फेसवॉशने आणि तसंच झोपतो. त्यावेळेस आपल्याला माहिती नसतं की काय लावायचं चेहऱ्याला, काय नाही लावायचं, तर त्यावेळेस तुम्ही एखादी नाईट क्रीम वापरू शकता किंवा मग तुम्ही नुसता फेसवॉशने चेहरा धुवून जरी झोपला ना तरीसुद्धा खूप चांगला आहे. आणि अजून एक गोष्ट खूप खूप महत्त्वाची आहे, ती मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ती कोणती ती मी आज सांगते. तर प्राजक्ता माळी जी सेलिब्रिटी आहे, तर ती जी गोष्ट वापरते ना तीच आज गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर कैलास जीवन ही क्रीम तुम्हाला माहीत असेल. जर कैलास जीवन ही क्रीम सायंकाळच्या वेळेला झोपण्यापूर्वी तुम्ही जर लावली चेहऱ्यावरती तर त्याचे रिझल्ट दुसऱ्या दिवशी चेहऱ्यावरती खूप छान जाणवतात. तुम्हाला जर महागडे ब्रँडचे प्रोडक्ट वापरायचे नसतील तर तुम्ही कैलास जीवन ही छोटीशी डबी असते ती तुम्ही घेऊ शकता. अगदी एकोणपन्नास रुपयापासून पुढे चालू आहे, तर तुम्ही ती क्रीम घेऊ शकता आणि ती लावू शकता सायंकाळच्या वेळेला. किंवा तुम्हाला ती जरी वापरायची नसेल तर तुम्ही सायंकाळच्या वेळेला तुम्ही ॲलोवेरा जेल किंवा कोकोनट ऑइलसुद्धा वापरू शकता. खूप छान आहे कोकोनट ऑइल, तर आपल्या चेहऱ्यावरती किती छान रिझल्ट देतं. ज्यांना सूट होतं त्यांनी लावा, ज्यांना नाही सूट होत त्यांनी नाही लावलं तरीसुद्धा चालतं, कारण का सगळ्यांनाच हे प्रोडक्ट सूट होतील असं नाही आहे. त्याच्यामुळे ज्यांना सूट होतं त्यांनी नक्की लावा. ॲलोवेरा जेल तर सगळ्यांना सूट होतं, काहींना बहुतेक जणींना नाही होत फक्त सूट, पण खूप जणी वापरतात. तर ॲलोवेरा जेलसुद्धा तुम्ही सायंकाळच्या वेळेला झोपण्यापूर्वी जर लावलं तर तुमच्या चेहऱ्यावरती जे काही पिंपल्स असतील, जे काही डाग असतील ना ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होते आणि दुसऱ्या दिवशी आपली स्किन खूप छान प्रिपेअर असते, खूप छान दिसते. त्याच्यामुळे हे रात्रीचं आणि सकाळचं स्किन केअर अजिबातसुद्धा चुकवू नका. याच्या व्यतिरिक्त तुम्ही स्किन केअरमध्ये तुम्ही स्क्रब करू शकता, वाफ घेऊ शकता, फेस पॅक लावू शकता. किती छान छान गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना तर तुमची स्किन अजूनच छान दिसणार आहे, सगळं टॅनिंग निघून जाणार आहे आणि स्किन ग्लो करणार आहे. त्याच्यामुळे ही सुद्धा makeup न करता जर तुम्हाला छान दिसायचं असेल ना, ही एक टिप खरंच खूप खूप महत्त्वाची आहे, जे की मी दररोज चेहऱ्यासाठी वाफ घेते आणि तुम्हाला माझ्या चेहऱ्यामध्ये रिझल्ट जाणवत असेल. माझा जर पूर्वीचा फोटो बघितला ना तुम्ही तुम्ही मला ओळखणारच नाही आहे की मी <laughs> कशी होते आणि आता कशी झालेली आहे. तर म्हणजे खूप छान म्हणजे माझ्यामध्ये मी बदल घडवलेला आहे. म्हणजे दिसण्याच्या बाबतीत किंवा राहणीमानाच्या बाबतीत खूप सारे चेंजेस केलेले आहेत. तर एखादा फोटो असेल ना तर मी नक्की लावेल इथे. आणि असं तुम्ही तुमचं स्किन केअर ठेवू शकता. तर आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती डाएट. तर तुमचा डाएटसुद्धा चांगला असणं गरजेचं आहे. चांगला म्हणजेच काय, तर तुमच्या जेवणाच्या वेळा ठरलेल्या असाव्यात, अवेळी जेवण नसावं. अवेळी जेवणा जेवणामुळे सुद्धा तुमच्या चेहऱ्यावरती सगळे परिणाम दिसून येतात, चेहऱ्यावरचा सगळा ग्लो निघून जातो. पाण्याचा इंटेकसुद्धा तुम्ही घेतला पाहिजे. दिवसातून सात ते आठ ग्लास पाणी पिलंच पाहिजे जास्तीत जास्त करून. तर ज्यांना पाणी प्यायची सवय नसते त्यांना नवीन नवीन नाही पिलं जात, पण नंतर नंतर सवय होते तेव्हा तुम्ही नक्की असं पाणी प्यायला कमी करू नका. पाणी पाण्याचा इंटेक नक्की वाढवा. त्यामुळे सुद्धा आपल्या केसांवरती सुद्धा इफेक्ट होतो, कारण ना पाणी पिल्यामुळे ना केस गळती थांबते आणि केस वाढायला सुद्धा मदत होते, जे माझ्या स्वतःच्या बाबतीत आहे म्हणून मग मी सांगते. तर.
त्याच्यानंतर जेवणाच्या ज्या वेळा आहेत त्या ठरलेल्या असाव्यात आपल्या. अवेळी जेवणामुळे सुद्धा चेहऱ्यावरती खूप सारे प्रॉब्लेम होतात, हार्मोनल चेंजेस होतात, शिवाय चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, डलनेस वाढतो, तेज निघून जातं. आफ्टर थर्टीनंतर आपल्या चेहऱ्यावरती खूप सारे बदल होतात, मी जाणवलेला आहे. आणि त्याच्यामुळे ना मी खूप दिवसापासून हे सगळं स्टार्ट केलेलं आहे, म्हणून मग मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. कारण ना जेव्हा आपण अवेळी जेवण करतो ना त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये सुद्धा सु खूप सारे चेंजेस होतात आणि ॲसिडिटी, अपचन, गॅसेस अशा खूप साऱ्या गोष्टी होतात आणि मग सगळी आपली शरीर प्रकृती बिघडते, त्याचा परिणाम चेहऱ्यावरती होतो. म्हणजे असं त्याच्यामुळे डाएट करणं गरजेचं आहे, म्हणजे डाएट असणं गरजेचं आहे व्यवस्थित. त्या त्याचबरोबर तुम्ही फळभाज्या, पालेभाज्या, ड्रायफ्रूट्स किंवा कडधान्ये आणि जी काही सीजनल फळे आहेत ना तीसुद्धा तुम्ही खाल्ली पाहिजेत. सीजनल फळे खाल्ल्यामुळे तर खूप छान चेहऱ्यावरती ग्लो येतो. जसा सीझन वाईज असेल ना तसं तुम्ही फळ खाल्लं पाहिजे. दिवसातून एक तरी फळ खाल्लं पाहिजे, मग ते कोणतं का असेना. त्याच्यानंतर दूधसुद्धा एक ग्लास रोजचं घेतलं पाहिजे. हां, आता मला दूध आवडत नाही ती गोष्ट वेगळी, कारण मला दूधच आवडत नाही, दुधाचा वास खूप खराब येतो. म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घेऊ शकता, रोज अर्धा ग्लास एक ग्लास पिऊ शकता किंवा जे छोटी वाटी असते किंवा फुलपात्र असते तेवढं भरून तुम्ही पिऊ शकता. पण मला आवडतच नाही. मी आता ना तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करते. ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं होतं ना त्यावेळेस ज्यावेळेस माझं ऑपरेशन झालं होतं त्यावेळेस मग मी दुधाची वाटी प्यायला घेतलेली. अक्षरशः सगळं दूध उलट्या करून मी बाहेर काढलं होतं. मला अजिबातसुद्धा दूध आवडत नाही, त्याच्यामुळे मी दूध नाही पेत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही रोज दूध प्या, खरंच खूप चांगलं आहे. ड्रायफ्रूट्स रोज खा, खरंच खूप चांगलं आहे. त्याचबरोबर जे काही सीड्स असतात ते सुद्धा घेतल्या पाहिजेत, खरंच खूप छान आहे. सीड्सचे फायदे तर खूप आहेत. मी स मी पण सध्या सीड्स खाते आणि आपण जे करतो, आपण जे खातो तीच आपल्या मुलांनासुद्धा सवय लागते. त्याच्यामुळे ना आपला डाएटसुद्धा व्यवस्थित असणं गरजेचं आहे, मेंटेन असणं गरजेचं आहे. आणि आपल्याला म्हणजे प्रत्येकीला छान दिसायचं आहे, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आता आपण सेलिब्रिटी पाहतो, आता तुम्ही पाहू शकताय करीना कपूर किंवा मग मलायका अरोरा किंवा मग प्राजक्ता माळी, माझी तर खूप फेवरेट ॲक्ट्रेस आहे. तर या सगळ्या तुम्ही पाहू शकताय किती मेंटेन आहेत, त्यांनी त्यांना स्वतःला किती मेंटेन केलेलं आहे. त्या वर्कआउटसोबत त्यांचं डाएटसुद्धा त्या खूप छान प्रकारे ठेवतात आणि खूप छान मेंटेन केलेलं आहे त्यांनी. त्यामुळे कितीतरी सा अशी उदाहरणं आहेत आपल्यासमोर की आपण खूप साऱ्या गोष्टी करू शकतो जे की आपण करत नाही. त्या गोष्टी आत्तापासूनच स्टार्ट करा, तुमच्या चेहऱ्यावरती खरंच खूप खूप फरक जाणवेल. कारण ना जेव्हा आपण तीस ओलांडतो, जेव्हा आपण तिशीनंतर आहे ना आपल्या चेहऱ्यावरती किंवा मग फोर्टी फाय नंतर आपल्या चेहऱ्यावरती ना खूप सारं एजिंग दिसायला लागतं आणि ते एजिंग येऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आज खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत आणि आपला चेहरा makeup न करता ग्लो कसा राहील, चेहऱ्यावरचा ग्लो कसा टिकून राहील, या जर तुम्ही पाच गोष्टी केल्या ना तर मेकअपची सुद्धा गरज लागणार नाही. मी ना कित्येक वेळा मी माझ्या व्हिडिओमध्ये, माझ्या ब्लॉगमध्ये मी बिना मेकअपची असते, तुम्ही पाहू शकताय माझी स्किन. मला ना ऑलरेडी एकतर makeup करायला जास्त आवडत पण नाही आणि ते केलं ना की काय माहिती मी वेगळीच दिसते, म्हणून मग मी makeup पण जास्त करत नाही, कधीतरी असतो वाटलं मनाला तर तेव्हा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला का? आवडला असेल तर नक्कीच माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.